हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज तुम्हाला पुन्हा एकदा आई एक छानशी रेसिपी घेऊन आली आहे मालवणी पद्धतीची, बोंबलाचं हिरव्या वाटणाचं कालवण. तर ही हिरव्या वाटणामध्ये म्हणजे हिरवं वाटण कसं आहे मालवणी पद्धतीमध्ये, वाटण वाटण हे खूप इम्पॉर्टंट असतं, कारण आमच्याकडे ओला नारळ असतो ना, त्याच्यामध्ये ते वाटण असतं, पण त्या वाटणामध्ये काय काय घ्यायचे असतात पदार्थ हे तुम्हाला आई सांगेलच. तर चला आईच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. चला आई सांग आता काय काय आहे वाट.
आपण आता हिरव्या बोंबलाचं हिरव्या वाटणाचं कालवण करणार आहोत.
हम्म
ओले बोंबील, आमसूल, मीठ, हळद, लसूण आणि कढीपत्ता आणि हिरवं वाटण असं तीन पाकळ्या लसूण, तीन पाकळ्या आणि चार पाच कढीपत्त्याची पाने.
लसूण किती घेतलंय असं काय? हा ओके.
हिरव्या वाटणामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, धने, बडीशेप आणि कोथिंबीर एवढंच वा वाटण असतं हे. याच्या पलीकडे काही नसतं. ते हिरव्या होण्यासाठी हा हे असतं.
हम्म म्हणजे मालवणींची ही स्पेशालिटी आहे.
आता आपण सुरुवात करू. ही आमची मालवण्यांची स्पेशालिटी. आम्ही हिरवं बोंबलांचं कालवण मालवण कोकणात खूप होतं.
ओके चलो, आता तेल गरम करत ठेवलंयस ना? हा.
आता तेल गरम केलंय, त्यातमध्ये लसूण घालूया आणि कढीपत्ता. चांगलं झालंय गरम, हिंग घालायचंय, थोडीशी हळद घालून घेऊया. हळद तेलात घातल्याने ना कलर चांगला येतो. आता आपण वाटण घालायचंय. वाटण चांगलं भाजून घ्यायचंय. त्यामध्ये आमसूल घालायचंय
गाईज, कोकणामध्ये आमच्याकडे कोकम म्हणजे मालवण मालवण साईडला आमच्याकडे कोकम जास्त यूज करतात पदार्थामध्ये, मच्छीमध्ये.
आणि मीठ घालून घ्यायचंय.
ओके
हे सगळं एकदाच घालून घ्यायचंय आणि ह्याला थोडं पाणी घालून उकळ आल्यानंतर त्यात आपल्याला ओले बोंबील सोडायचे.
कारण का तो ओले बोंबील नरम असतात आणि ते कालवणामध्ये लवकर वितळले जातात, म्हणून शिजतात, म्हणून ते जास्त शिजू नये आणि ते व्यवस्थित त्याला मुरले पाहिजेत वाटणामध्ये.
हम्म पटकन शिजतात.
अशा प्रकारे आपण ते हे करायचंय, शिजवायचे. कधी झालं तरी वाटण हे व्यवस्थित भाजून घेतलं पाहिजे तेलामध्ये, नंतरच आपण पाणी घालून घ्यायचंय.
हे वाटण आहे ना गाईज, आईने आधीच करून ठेवलेलं, म्हणजे जे तुम्हाला साहित्य सांगितलेलं होतं, त्याच्यामुळे रेसिपीला जास्त लांब नको होण्यासाठी म्हणून मी तिला बोलली की वाटण करून घे आणि नंतर तू सांग. मी तुम्हाला वाटणाचा आपल्याला फोटो येईलच. हम्म
आता हे बघा आपलं वाटण की कसं व्यवस्थित भाजलं गेलंय. अशा पद्धतीमध्ये हे वाटण भाजलं गेलं पाहिजे. आता ओलं खोबरं असतं ना, तेल सुटले साईडने. आता आपल्याला पाणी घालायचंय,
हम्म
जितकं आपल्याला पाहिजे पातळ किंवा घट्ट अशा प्रकारेच पाणी घालायचंय, जास्त पण घालायचं नाहीये. आता ह्याला एक उकळी येऊन द्यायची.
झाकण ठेवायचं.
आता ह्याला एक उकळी येऊन द्यायची. आता आपण उघडून बघायचं आहे. बघा एक मिनिटात अशी उकळी आली, सुंदर उकळी आली. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये अशा प्रकारे हे बोंबील सोडायचे. त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं आहे बोंबलांचं करायचं आहे. फक्त पाच मिनिट फक्त ह्यांना शिजायला लागतात, जास्त काय ह्याला वेळ लागत नाही वेळ. पाच मिनिटामध्ये ते शिजून होत आहे. पुन्हा आपण एकदा झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण उघडूया.
झाले आपले बोंबलाचे हिरव्या वाटणाचं रसा. कसा हिरवा कलर आलाय.
मस्त आलाय आणि छान वाटतंय, एकदम सुंदर की नाही?
भाकरी बरोबर ना हा रस्सा खूप छान लागतो. आता आपण याच्यामध्ये काढून घेऊया. आता बोंबील बघा कसे राहिलेत अख्खे, दाखवते. आतमध्ये ते वितळले नाही पाहिजे, सॉफ्ट नाही होता कामा. हे बघा, हे बोंबील असे अख्खे राहिले पाहिजे. तुम्हाला मी हे करून दाखवते तोडून. हे बघा, हा
नाही, बोंबील शिजलाय. हम्म वा,
हा झाला आपला हिरव्या वाटणाचा बोंबलाचा रस्सा.
एकदम मस्त. थांब, किती सुंदर वाटते बघा. तर गाईज किती छान दिसतंय बघा, एकदम मस्त, हो की नाही? चला मी ना पहिलं तर टेस्ट करून बघते कसं झालंय रस्सा. तर पहिले मी रस्सा बघणार. गरम आहे, गरम, एक नंबर. भाकरी आता मी भाकरी बरोबर ट्राय करते, खाऊन बघते. एकदम मस्त. मला ना आई मी बनवते ना तर मी भाकरी पेक्षा मी भाताबरोबर मला खूप आवडतं आणि मी भाताबरोबर खाते कारण मला आवडतं. मैत्रिणींनो, तुम्हीही मालवणी पद्धतीचं बोंबलाचा रस्सा हिरव्या वाटणाचा करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर मला नक्की छानशी कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.